गरीब व अल्पभूधारक शेतकऱ्याचा मुलगा झाला CA. Commerce शाखेतील सर्वात कठीण परीक्षा अशी जिची ख्याती आहे ती म्हणजे CAची परीक्षा. चार्टर्ड अकाउंटंट ही परीक्षा पास होणे अनेकांचे स्वप्न असते, परंतु अनेक प्रयत्न करूनसुद्धा त्यामध्ये ते यशस्वी होत नाहीत. याला अपवाद ठरलेला आहे वसमत तालुक्यातील रोडगा येथील श्री बंडू मारुतराव राबडे यांचा मुलगा सौरव. सौरव राबडेने CA ही परीक्षा अगदी पहिल्याच प्रयत्नामध्ये यशस्वी उत्तीर्ण झाला आहे. त्याचे अभिनंदन करण्यासाठी, त्याच्या पालकाचे अभिनंदन करण्यासाठी रोडगा व परिसरातील नागरिक मोठ्या प्रमाणामध्ये जमले होते. हिंगोलीसारख्या शैक्षणिकदृष्ट्या मागास असलेल्या जिल्ह्यातील रहिवासी असतानासुद्धा श्री बंडू राबडे यांनी शिक्षणाचे महत्त्व ओळखले. आपल्या मुलाचा कल लक्षात घेऊन त्याला कोणतीही अडचण होणार नाही यासाठी त्यांनी विशेष काळजी घेतली. आई, वडील, नातेवाईक व मित्रपरिवार या सर्वांच्या प्रोत्साहनाने सौरवने हे उत्तुंग यश संपादन केले आहे. त्याचे हार्दिक अभिनंदन.